पिसेकामते मधलीवाडी प्रीमियर लीग वर्ष तिसरे आणि यामध्ये दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी फायनलचा सामना. पहिला चेंडू आणि मारा करतील विनय आणि या चेंडूवरती मात्र खरोखरच 3 धावा म्हणाव्या लागतील. चांगली रनिंग घेतली दोन्ही फलंदाजांनी, चांगली जोडी. आणि दुसरा चेंडू आणि या चेंडूवरती सुद्धा एका धावेने समाधान मानावं लागेल. पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि सुंदर असा मारलेला हा हवेत फटका आणि या चेंडूवरती मात्र थोडंफार आणि या चेंडूवरती 3 धावा निश्चितच थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पुढचा चेंडू सुद्धा सुंदर फटका होता, परंतु आणि या चेंडूवरती मात्र फलंदाज बाद होत आहेत आणि एक धाव शॉट होते. लंबोदर संघाला मोठा धक्का बसतोय दुसऱ्या षटकामध्ये आणि हा फटका सुंदर आहे. या फटक्यावरती मला वाटतं 2 धावा पूर्ण. दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू आणि या चेंडूवरती एक धाव. आणि या पहिल्या चेंडूवरती मात्र एक धाव. पुढचा चेंडू मारा करते संस्कार आणि सुंदर असा मारलेला फटका, चेंडू जातोय आणि या चेंडूवरती 2 धावेने समाधान मानावं लागेल. तिसरा चेंडू मारा करतील संस्कार आणि मात्र एक धाव भेटते. एका धावेने धाव संख्येत भर पडते आणि पुन्हा एकदा अतिरिक्त व्हाईटच्या स्वरूपात एक धाव. धाव संख्येत व्हाईटने एक भर पडते. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात आणि या चेंडूवरती मात्र 2 धावा.
आणि थोडंफार क्षेत्ररक्षण कुठेतरी कमी पडतंय. क्षेत्ररक्षण सांभाळावं लागेल तुम्हाला जर धावा द्यायच्या नसतील तर. आणि पुढचा चेंडू मारा करतील संस्कार आणि पुन्हा एकदा तसाच मारलेला हा फटका, परंतु डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. खरोखर हा सामना रंगणार आहे. पुढचा चेंडू सामना करतील संस्कार, मात्र हा चेंडू निर्धाव जातोय. आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 26.
26. चौथं.
संघासाठी चौथं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत ते ओम. आणि ह्या चौथ्या षटकातला पहिला चेंडू मारा करतील पवन. आणि हा मारलेला ग्राउंड शॉट आहे आणि या फटक्यावरती मला वाटतं 2 धावा निश्चितच पूर्ण होतील. दुसऱ्या चेंडूवरती उंच असा मारलेला हवेत चेंडू जातोय सीमा रेखा पार, षटकार. पवन यांच्या बॅट मधून निघालेला फायनल मधला पहिला षटकार. पुढचा चेंडू मारा करतील पवन आणि मात्र झेल सुटतोय का? कदाचित झेल झाला असता. शेवटचे 3 चेंडू शिल्लक. धावसंख्या किती होते ती समजेल. या चेंडूवरती मात्र एक धावेने समाधान मानावं लागेल. आणि शेवटचे 2 चेंडू शिल्लक आणि या चेंडूवरती मला वाटतं मोठा फटका येतोय का? आणि आलाय. आणि या चेंडूवरती मात्र झेल झाला असता, परंतु या चेंडूवरती 2 धावा निश्चितच. आणि पुढचा चेंडू येतोय का? मोठा फटका आणि सी आणि या चेंडूवरती सुद्धा, आणि या चेंडूवरती मात्र झेल घेतायत रोशन. आणि 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती
38.
38. जिंकण्यासाठी
39.
39 धावांचा डोंगर उभा केलाय
बसला म्हणून तुझ्या आला खाता होती वाट.
लंबोदर या संघाने.
सगळा उडून लावू नको, साऊंड लागा, नवीन बॉल आहे.
आता झालाय.
जिंकण्यासाठी मंगलमूर्ती संघाला 39 धावांची गरज आहे फक्त. आणि खरोखरच संघाचे कर्णधार लंबोदर संघाचे किशोर देसाई मानावं लागेल, पहिल्या दिवसापासून सामने जिंकत आलेत आणि ह्या शेवटच्या फायनल संघामध्ये बघूया बाजी मारतायत का.
नवीन बॉल द्यायचा.
कृपया विनंती करतो की सर्वांनी स्टेजच्या इकडे यायचं आहे आणि सर्व खेळाडूंना थोडा प्रोत्साहन द्यायचं आहे. कृपया वाडीतल्या सर्व ग्रामस्थांनी, मोठ्या मंडळींनी इकडे यायचं आहे, स्टेजच्या इकडे यायचं आहे आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांनी, मुलांनी लाईनवरती राहायचं आहे. पिसेकामते मधलीवाडी प्रीमियर लीग आणि हे वर्ष तिसरं आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी हा फायनलचा सामना रंगतोय आणि या सामन्यामध्ये बघूया बाजी कोण मारतय. आणि पहिला चेंडू आणि या चेंडूवरती आडव्या बॅटने मारतोय यश आणि या चेंडूवरती एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, रनआउटचा चान्स, परंतु 2 धावा निश्चितच पूर्ण. सलामी जोडी मंगलमूर्ती या स्पोर्ट संघाची आणि हा डेड बॉल आणि आताचा एक धाव, शॉर्ट धाव. पुढचा चेंडू मारा करतील यश आणि पहिलं षटक घेऊन आले ते पवन आणि या मात्र अतिरिक्त हा एक धाव भेटते. पुढचा चेंडू मारा करतील यश आणि पुन्हा एकदा पंचांनी धावा आहे की नाही ते सांगायचं आहे आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात आणि हा चेंडू जातोय निश्चितच 2 धावांसाठी, 2 ने आणि परंतु या चेंडूवरती मात्र 3 धावा घेतल्यात. या महत्वपूर्ण आणि हा पहिल्या षटकातला हा शेवटचा चेंडू आणि या शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येतोय का बघावं लागेल. आणि हा ग्राउंड शॉट मारतोय आणि या चेंडूवर मात्र एका धावेवर समाधान मानावं लागते का, परंतु 2 धावा पूर्ण केल्यात. महत्वपूर्ण अशा 2 धावा. फायनलचा सामना आहे आणि सलामी जोडी.
स्कोर किती झाला?
आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 8. हा चांगला फटका म्हणावा लागतोय एक ग्राउंड शॉट वरती आणि ह्या 3 धावा महत्वपूर्ण मिळत आहेत. आणि या चेंडूवरती सुद्धा 2 धावा. आणि पुढचा चेंडू आणि या चेंडू मात्र जातोय अतिरिक्त धावेसाठी वाईटच्या स्वरूपात. पुढचा चेंडू मारलेला आहे आणि या चेंडूवरती सुद्धा निश्चितच 3 धावा. क्षेत्ररक्षण सांभाळावं लागेल. पुढचा चेंडू मारा करतील रोशन आणि हा मात्र निर्धाव चेंडू. खरोखरच सामना रंगतोय आणि पुढचा हा चेंडू मारतोय आणि या चेंडूवरती मात्र एक धाव. खरोखरच आता क्षेत्ररक्षण सांभाळलंय सेजल याने. आणि या दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू मारा करतील यश आणि मात्र हा चेंडू जातोय अतिरिक्त धावेमध्ये. धावसंख्येत 1 ने भर.
White ball.
Hello hello
2.
Hello
22.
Hello hello hello. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 22.
12 चेंडू आणि 17 धावा. कदाचित समीकरण होऊ शकतं, परंतु तेवढी चांगली गोलंदाजी सुद्धा करावी लागेल. आणि सुंदर असा मारलेला हा ग्राउंड शॉट आहे आणि या फटक्यावरती मला वाटतं 3 धावा निश्चितच मिळतील आणि 3 धावा पूर्ण होत आहेत. बघूया बाजी कोण मारतय. पुन्हा एकदा हा चेंडू आणि या चेंडूवरती सुद्धा हा ग्राउंड शॉट आणि 2 धावा निश्चितच पूर्ण. 2 चेंडू, तिसरा चेंडू आणि या चेंडूवर सुद्धा सुंदर असा हा फटका आणि चेंडू मात्र जातोय आणि या चेंडूवरती मात्र 3 धावा निश्चितच. खरोखरच चांगली फलंदाजी यश आणि रोशन यांच्याकडून बघायला भेटते. आणि पुन्हा एकदा मोठा फटका.
39, 39.
हॅलो,
एक बॉल, एक विकेट,
आणि फलंदाज मला वाटतं बाद झालेत. यश
एक रन, एक रन झाला ना, एक रन कंप्लीट केला.
यश यांची जागा घेण्यासाठी आलेत ते ओम. आणि पुन्हा एकदा हा फटका आणि या चेंडूवरती मला वाटतं 2 धावा मिळत आहेत का, परंतु एका धावेने समाधान मानावं लागेल. आणि पुढचा चेंडू मारा करतील ओम आणि या चेंडूवरती मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातोय निर्धाव. आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या
32.
होते 32. शेवटचं षटक शिल्लक.
7 धावा पाहिजे, 39. 7 धावा पाहिजे.
6 चेंडू आणि
6 बॉल, 6 बॉल 7 रन्स
6 चेंडू आणि 7 धावा.
आणि 7 रन.
समीकरण झालंय. मला वाटतं गोलंदाजीमध्ये थोडासा फरक करावा लागेल. 6 चेंडू आणि 7 धावा. शेवटच्या षटकामध्ये बघायचं आहे कोण बाजी मारतय आणि हा फायनलचा सामना रंगतोय. खरोखरच चांगले फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण आज बघायला भेटलंय दोन्ही संघाकडून. आणि हा षटक घेऊन येत आहेत ते प्रमोद गावडे. संघासाठी खरोखरच चांगले योगदान. आणि पहिला चेंडू आणि या पहिल्या चेंडूवरती मला वाटतं एक धाव पूर्ण केली आहे आणि दुसरे धावेसाठी प्रयत्न, परंतु एका धावेने समाधान मानावे लागेल.
आणि पुढचा चेंडू आणि हा चेंडू निर्धाव जातोय. आणि पुढचा चेंडू ओम मारा करतील आणि या चेंडूवरती मात्र एक धाव येते का? निश्चितच एक धाव पूर्ण. आणि
3 बॉल 5 रन्स.
3 बॉल 5.
3 चेंडू आणि 5 धावा. मोठा फटका येतोय का या रोशन यांच्या बॅट मधून? प्रमोद गावडे, थोडाफार दबाव त्यांच्यावरती आहे आणि पुढचा चेंडू मारा करतील आणि मोठा फटका मारलेला आहे आणि या चेंडूवरती मात्र एक धाव घेतलाय आणि मात्र हा चेंडू नोच्या स्वरूपात एक धाव, धाव संख्येत एकने भर. आणि
नो बॉल आहे का? होय हो गणेश करले, नो बॉल आहे का? नो बॉल आणि धावून काढलाय.
2 3 बॉल 2 रन. बरोबर ना?
खरोखरच सामना रंगलाय आणि सामना अटीतटीचा झालाय.
हा, 1 2 3, 3 बॉल 3 रन्स.
बरोबर ना? ए 3 बॉल 3 रन.
3 चेंडू आणि 3 धावा समीकरण झालंय आणि हा अतिरिक्त वाईटच्या स्वरूपात एक धाव. मला वाटतं सामना कुठेतरी कुठल्या दिशेने वळतोय आणि पुन्हा एकदा हा मारतोय फटका आणि चेंडू जातोय 2 धावांसाठी आणि सामना विजयी होतोय मंगलमूर्ती स्पोर्ट.
3 बॉल 2 रन.
मंगलमूर्ती स्पोर्ट या संघाने बाजी मारली आजच्या या दिवसामध्ये. संतोष देसाई कर्णधार
Roshan man of the match they, man of the series पण दे, man of the series पण दे.
आणि या खेळामध्ये रोशन देसाई यांना शिवाजी देसाई यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आले आहे. उत्कृष्ट अशी खेळपट्टी त्याने दाखवली आहे.
रोशन.
रोशन याने इथे यायचं आहे, त्याला पारितोषिक आलंय 100 रुपये. आणि संघ विजयी होतोय तो मंगलमूर्ती स्पोर्ट. खरोखरच चांगली फलंदाजी, गोलंदाजी आणि तेवढंच क्षेत्ररक्षण सुद्धा. आणि आजचा हा फायनलचा सामना आणि या
अरे 6 मॅच जिंकून काय केला?
सहा मॅच जिंकले, छे. सहा मॅच जिंकून काय केलं?
आणि आजच्या या फायनलच्या संघामध्ये मंगलमूर्ती स्पोर्ट रोशन देसाई यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. त्यांच्यासाठी पारितोषिक आले शिवाजी देसाई यांच्याकडून 100 रुपये असं. अतिशय सुंदर खेळपट्टी दाखवली आहे त्याने. आणि आता थोड्याच वेळात बक्षीस समारंभ होईल. कृपया वाडीतील सर्व उपस्थित सर्व ग्रामस्थ मंडळ आणि ज्येष्ठ नागरिक तसेच महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आता थोड्याच वेळात बक्षीस समारंभ होईल. लवकरात लवकर सर्व वाडीतल्या ग्रामस्थांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसेच महिला मंडळ यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
तुमच्यावर मी उभा आहे.
अजून एक मॅच हा.